नमस्कार मंडळी, आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग अनुदान योजना, विधवा पेन्शन योजना, श्रावणबाळ योजना, वृद्धापकाळ योजना या सर्व योजनांच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण लाभार्थ्यांकडून सतत प्रश्न येत होते, सर डिसेंबरचे पैसे आमच्या खात्यात कधी जमा होणार? शासन निर्णय इतका उशिरा का येतोय? ऑक्टोबर नोव्हेंबरचे हप्ते वेळेवर का आले नाहीत? आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण वस्तुस्थिती, बॅक साईडला काय घडलं, निधी का कमी पडला आणि डिसेंबरचा हप्ता कधी येणार हे सविस्तरपणे समजावून सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, आता जाणून घेऊया पैसे उशिरा का आले, निधी का कमी पडला. मित्रांनो, मिळालेल्या माहितीप्रमाणे राज्य सरकारकडे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तिन्ही महिन्याचे हप्ते देण्यासाठी निधी कमी पडला होता. कारण काय? ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात वर्षाच्या शेवटामुळे राज्य सरकारला खालील योजनांचे वार्षिक पैसे ट्रान्सफर करणे बंधनकारक होते. बाल संगोपन योजना, लाडकी बहीण योजना, राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजना आणि इतर वार्षिक लाभ देणाऱ्या योजना. या सर्व योजनांचे पैसे एकदाच वर्षातून खात्यात जमा केले जातात, म्हणून त्या टप्प्यावर संपूर्ण निधी तिकडे गेला. त्यामुळे सामाजिक न्याय विभागाकडे संजय गांधी निराधार योजनेसाठी पैसे कमी पडले, म्हणून अनेक जणांचे हप्ते थांबले किंवा कमी आले. काही लाभार्थ्यांना फक्त 500 रुपये मिळाले किंवा काहींना 1500 रुपये, काहींना 2500 ऐवजी फक्त 1500 रुपये आले. सरकारने तडजोडीने किंवा ॲडजस्टमेंट करून काहींना थोडे, काहींना अर्धे पैसे दिले, कारण पूर्ण हप्ता देण्यासाठी निधी उपलब्ध नव्हता. आता जाणून घेऊया, डिसेंबर हप्ता देणे सरकारला बंधनकारक आहे. सरकार 1-2 महिने हप्ता उशीर करू शकते, पण तिसरा महिना कोणत्याही परिस्थितीत थांबू शकत नाही. म्हणून डिसेंबर हप्ता देणे सरकारला बंधनकारक झाले. त्यासाठी सरकारने हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागणी दाखल केली. राज्य सरकारने 700 कोटी रुपये मंजूर करून घेतले. हा मंजूर निधी आधार घेऊन आता शासन निर्णय निघणार आहे. आता मित्रांनो, जाणून घेऊया शासन निर्णय केव्हा आणि पैसे केव्हा. शासन निर्णय लवकरच निघणार आहे. निर्णय निघाल्यानंतर पुढच्या आठवड्यात पैसे खात्यात येण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त 2 आठवड्यात सर्वांना हप्ता मिळेल. हे का? कारण तक्रारी मोठ्या प्रमाणात सरकारकडे पोहोचल्या आहेत. राज्य सरकारने त्या सर्वांची दखल घेतली आहे. आता जाणून घेऊया आधार ऑथेंटिकेशन आणि दिव्यांग पेन्शन ट्रान्सफर. काही लाभार्थ्यांना आधार ऑथेंटिकेशन दिव्यांगांसाठी संजय गांधीमधून दिव्यांग पेन्शन योजनेमध्ये ट्रान्सफर करणे या गोष्टी करण्यास सांगितल्या आहेत. याचा उद्देश भविष्यातील हप्ते नियमितपणे मिळावेत, तांत्रिक चुका दुरुस्त व्हाव्यात, म्हणून या प्रक्रिया करणे खूप गरजेचं आहे.
आता जाणून घेऊया वाढीव अनुदान मिळेल का? राज्य सरकारकडून वाढीव अनुदान मिळेल का? सरकारने 700 कोटी मंजूर केलेत. वाढीव अनुदान देणे अपेक्षित आहे. मागणी देखील मोठी आहे. पण कधी येईल, येईल का नाही याची 100% खात्री सांगता येत नाही. खरा निर्णय शासन निर्णयात कळेल. आता जाणून घेऊया फडणवीस यांनी दिलेले उत्तर. विरोधी पक्षाने प्रश्न विचारला, लाभार्थ्यांचे पैसे थकलेले आहेत का देत नाही? त्यावर फडणवीस साहेब म्हणाले, आम्ही 1 तारखेपासून नियमित स्वरूपात पैसे देऊ. हे उत्तर कितीपत जुळते याचा अंदाज तुम्ही स्वतः लावू शकता. मित्रांनो, शेवटी महत्त्वाचा मुद्दा, शासन निर्णय लवकर निघणार आहे. 700 कोटी मंजूर झाले आहे. डिसेंबरचा हप्ता पुढच्या 1-2 आठवड्यात येईल. सर्वांना नियमितपणे पैसे मिळतील. आधार व इतर प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक. तक्रारीवर सरकारने दखल घेतली आहे, काळजी करू नका. मित्रांनो, हे अपडेट प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे खूप महत्त्वाचे आहे. पैसे का थांबले, डिसेंबर हप्ता कधी येणार, वस्तुस्थिती काय आहे हे सर्वांना कळलेच पाहिजे. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत जरूर शेअर करा, लाईक करा, कमेंट करून तुमचा प्रश्न विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय.